पाहूयात पुढची बातमी. संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष Pravin Gaikwad यांनी RSS वरती काही गंभीर आरोप केले. बामसेफ आणि sambhaji brigade यांना संपवण्याचा कट काही दिवसांपूर्वी झालेल्या राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या बैठकीमध्ये ठरला, असा आरोप त्यांनी केला. पुरोगामी विचारांच्या नेत्यांना संपवण्याचं काम दोन हजार चौदा पासून सुरू झालं आणि यासाठीच deepak kate सारख्या गुन्हेगार प्रवृत्तीच्या माणसाला निवडलं गेलं, असं त्यांनी म्हटलंय. ABP Majha सोबत त्यांनी एक्सक्लुझिव्ह संवाद साधला. हल्ल्याची जबाबदारी आता मुख्यमंत्र्यांवरती आहे, असंही त्यांनी म्हटलं आहे.
आता आपल्यासोबत कालच्या ज्या काय प्रकार घडत गेलेला आहे, म्हणजे ज्या पद्धतीनं टार्गेट केले गेलेले, ह्याचं नेमकं कारण काय वाटतं?
तो कार्यक्रम खरं तर बघितलं तर जन्मेजय राजे भोसले यांचं जे सामाजिक काम आहे त्यांचा सत्कार एक सामाजिक चळवळीतल्या कार्यकर्त्यांकडून व्हावा म्हणून मला तिथं निमंत्रित केलं होतं आणि स्वतः जन्मेजय राजे भोसले यांनी खरं तर त्याच्यात लक्ष घातलं होतं. त्यांनी मला विनंती केली होती, सतत फोन करत होते. मला माहिती होतं की akkalkotच्या इथं या ठिकाणी हिंदुत्ववादी संघटनेचं प्राबल्य आहे, परंतु प्रश्न असा होता की एका चांगल्या कार्यक्रमाला, एका राजाच्या सत्काराला आपण जायला पाहिजे म्हणून मी गेलो होतो. आम्ही बेसावध होतो ही गोष्ट खरीच आहे. अचानक वंगण जे असतं, खराब तेल, ते माझ्यावर माझ्या काही कार्यकर्त्यांवर ते टाकलं गेलं आणि खरं तर खुनाचाच प्रयत्न होता, कारण त्यांनी ज्या प्रकारे माझ्यावर हल्ले केले, फक्त माझे कार्यकर्ते बरोबर होते संभाजी ब्रिगेडचे, संभाजीराजे भोसले म्हणून आपले जिल्हाध्यक्ष आहे, त्यांनी काळजी घेतली म्हणून मी वाचलो.
sharad pawar साहेबांनी तुम्हाला फोन केले, कोणाकोणाचे फोन आले आणि विशेषतः सत्ताधाऱ्यांनी कुणी फोन केले?
आणि सत्ताधाऱ्यांकडून फोन अपेक्षित नाहीये पहिली गोष्ट. आदरणीय पवार साहेबांबरोबर मी अनेक वर्ष जोडलेलो आहे. एक नातू मुलगा या भावनेने त्यांनी चौकशी केली आणि काळजी घ्या असं सांगितलं. सुप्रियाताईंचा फोन आला, रोहित पवारांचा फोन आला, रोहित पाटलांचा आला, विश्वजित कदमांचा आला, <clears throat> Bunty पाटलांचा आला, स्वतः पुरुषोत्तम खेडेकर जे आमचे अध्यक्ष आहेत मराठा सेवा संघ त्यांचा आला, वामन मेश्राम साहेबांचा फोन आला, सदाभाऊ खोत आमच्याबरोबर चळवळीत अनेक वर्षे त्यांचा फोन आला, त्याच्यानंतर माधव जानकरांचा फोन आला आणि रणजित सिंग मोहिते पाटलांचा फोन आला. तर हे सगळे माझे व्यक्तिगत मित्र परिवार पण आहे आणि त्यांनी काळजी घ्यायला सांगितलेली. पण आता काळजी घेणार कशी? आता असं आहे की ह्या सगळ्या केसमध्ये akkalkotच्या पोलीस स्टेशनचं ज्यावेळेस आम्ही माहिती घेतली तर या कार्यक्रमाला कुठल्याही प्रकारचा बंदोबस्त नव्हता. असायचं काही कारण नव्हतं, कारण तो चांगला सोहळा होता. पण नंतर तो जे काही लोकांना अटक केली पाहिजे, तिथं जे काही पाच पन्नास लोक होते त्यांना अटक झालेली नाही, फक्त deepak kateंना अटक केली आणि त्याला चांगली सर्व्हिस मिळतीये तिथं. त्याच्यासाठी मंत्रालयातनं फोन येत आहेत, त्याला सुरक्षा द्या, त्याला काही काळ त्रास देऊ नका. आता <clears throat> जीवितहानी ज्यावेळेस करायचा प्रयत्न होता किमान तीनशे सात लावला पाहिजे. तिथं काही लोकांचे माझ्या कार्यकर्ते घड्याळ गेली, चेन गेली, कारण झटापटी झालेली, त्याच्यात नुकसान झालं, पळवापळवी झाली वगैरे, गाड्यांचं नुकसान झालेलं आहे, काचा फोडलेल्या आहेत.
अजून काही बरंच नुकसान झाले, तर त्या प्रकारचे गुन्हे दाखल झाले पाहिजे. परंतु फक्त एक शाई फेकण्याचा, निषेध करण्याचा आणि एक दीड दिवसामध्ये त्याला सोडण्याचा हा धोका आहे. आणि जर दहा गंभीर स्वरूपाचे अगदी खुनाचा गुन्हा जर त्याच्यावर असेल तर सरकारने आता ठरवलं पाहिजे. कारण मला वाटतं की ही सगळी नैतिक जबाबदारी devendra fadnavis यांची आहे, मुख्यमंत्री म्हणून आणि गृहमंत्री म्हणून. आणि मुख्यमंत्री म्हणून आणि गृहमंत्री म्हणून त्यांची जबाबदारी. त्याचं कारण सगळ्या तुम्ही जर मागच्या काही घटना बघितल्या तर सगळ्या पुरोगामी चळवळीबद्दलच हे घडतंय, हिंदुत्ववादी विचारसरणीबद्दल घडत नाहीये. आता त्यांचं केंद्रात सरकार आहे, राज्यात सरकार आहे, तर ते त्या पद्धतीचं वातावरण इथं तयार करायचा प्रयत्न करतायत. एक
आपल्याला पोलीस बंदोबस्ताची गरज वाटते का आणि आपल्याला या प्रकरणानंतर भीती वाटते का?
नाही, ज्यावेळेस मागे मी जसं सांगितलं की दाभोळकरांची हत्या झाली होती, पुण्यामध्ये पानसरेंची आपलं कोल्हापूरला पानसरेंची झाली होती, कलबुर्गींची, त्यावेळेस पोलीस खात्याने मला संपर्क केला होता की तुम्हाला संरक्षण पाहिजे का. तर मी त्यांना सांगितलं की जोपर्यंत मी संभाजी ब्रिगेडचा अध्यक्ष आहे तर माझ्या संरक्षणाची जबाबदारी संभाजी ब्रिगेडची. बहुजन समाजाचं काम करतो, सगळ्या जाती धर्माचे लोक माझं संरक्षण करतील, मी कुठल्याही प्रकारचं संरक्षण घेणार नाही. तशी जर वेळ आली तर मी पहिल्यांदा संभाजी ब्रिगेडचा राजीनामा देईल, कारण जो विश्वास, जो प्रेम लोकांचं माझ्यावर आहे त्याच्या जीवावर मी तुम्हाला शंभर टक्के सांगतो की मी सुरक्षित आहे. हा फक्त गाफील राहिल्याचा प्रॉब्लेम आहे, पण संभाजी ब्रिगेडचा इतिहास ज्यांना वीस पंचवीस वर्षाचा माहिती आहे, उत्तर तर दिलं जाईल.
तर आरोपींवरती किरकोळ कलमं लावण्यात आलेली आहेत. काटे हा भाजपचा पदाधिकारी असल्यामुळेच बावनकुळे फोन करत असल्याचा आरोप Pravin Gaikwad यांनी केला. तर Gaikwad यांच्यावरील हल्ल्याशी भाजपचा संबंध नाही असं स्पष्टीकरण चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिलंय.
तिथं जे काही पाच पन्नास लोक होते त्यांना अटक झालेली नाही, फक्त दीपक काटेंना अटक केली आणि त्याला चांगली सर्व्हिस मिळतीये तिथं. त्याच्यासाठी मंत्रालयातनं फोन येत आहेत, त्याला सुरक्षा द्या, त्याला काही काळ त्रास देऊ नका. आता <clears throat> जीवितहानी ज्यावेळेस करायचा प्रयत्न होता किमान तीनशे सात लावला पाहिजे. तिथं काही लोकांचे माझ्या कार्यकर्ते घड्याळ गेली, चेन गेली, कारण झटापटी झालेली, त्याच्यात नुकसान झालं, पळवापळवी झाली वगैरे, गाड्यांचं नुकसान झालेलं आहे, काचा फोडलेल्या आहेत, अजून काही बरंच नुकसान झाले, तर त्या प्रकारचे गुन्हे दाखल झाले पाहिजे. परंतु फक्त एक शाई फेकण्याचा, निषेध करण्याचा आणि एक दीड दिवसामध्ये त्याला सोडण्याचा हा धोका आहे. आणि जर दहा गंभीर स्वरूपाचे अगदी खुनाचा गुन्हा जर त्याच्यावर असेल तर सरकारने आता ठरवलं पाहिजे. कारण मला वाटतं की ही सगळी नैतिक जबाबदारी devendra fadnavis यांची आहे, मुख्यमंत्री म्हणून आणि गृहमंत्री म्हणून.
Pravin Gaikwad यांच्या हल्ल्याचा भारतीय जनता पार्टीचा काही संबंध नाही आणि आम्हाला अशा खालच्या लेवलच्या कृत्य करणे हे भाजपच्या रक्तात नाही. आरोपी कुठलाही असो, कोणत्याही पक्षाचा असो, आरोपी हा कुठल्याही पक्षाचा असो, तो आरोपी आहे. दीपक काटेंनी Pravin Gaikwad सोबत असं वर्तन करायला नको होतं आणि हे भारतीय जनता पार्टीला मान्य नाही.